या व्यवसायाने doctor, M D radiologist, D M R D अशा उच्च विद्याविभूषित आहेत. ज्योत्स्नाताई अभ्यासू आणि जिज्ञासू वृत्तीच्या आहेत. श्री समर्थांना गुरु मानून त्यांनी पारमार्थिक अभ्यासाला सुरुवात केली. पुढे सद्गुरू परमपूज्य डॉक्टर देशमुख काका यांची भेट चाफळच्या वर्गात त्यांना झाली. हीच ईश्वरी योजना. एकोणनव्वद साली अनुग्रह प्राप्त झाला आणि श्री गुरूंच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास सुरू झाला. आज तब्बल तीन तप अभ्यास अखंडपणे चालू आहे. समर्थ विद्यापीठ आणि पद पदांच्या परीक्षका परीक्षांचे समीक्षक म्हणून त्या काम बघतात. आपल्या श्री गुरूंचे ग्रंथ शक्यतो बिनचूक व्हावेत व श्री गुरूंच्या इच्छेप्रमाणे ते अल्प किमतीत उपलब्ध व्हावेत या मनसुब्याने त्यांनी डी टी पीचे प्रशिक्षण घेतले. इथे मला समर्थ आणि कल्याण स्वामींची आठवण होते. श्री गुरूंच्या सर्व ग्रंथसंपदेचे डी टी पी व मुद्रित शोधनाचे काम जे चिकाटीचं असतं अतिशय, ते अविरतपणे करण्याचं महान कार्य त्यांच्याकडून घडलं आहे. परमार्थ म्हणजे खरा मी कोण आहे याचा शोध घेणं. यासाठी शास्त्र संकल्पना स्पष्ट हव्यात आणि त्या स्पष्ट करण्यासाठीही त्या अविरतपणे आजही झटत आहेत. या श्री गुरूंच्या इच्छेनुसार श्री गुरु व श्रद्धेय मंदाताई गंधे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रस्थानत्रयी, पंचदशी, विचारसागर, भगवान शंकराचार्यांचे प्रकरण ग्रंथ आणि संत वाङ्मयांचा त्यांचा सखोल अभ्यास झालेला आहे. माननीय पुरुषोत्तम शास्त्री फडके, पूज्य किसन महाराज साखरे यांचेही मार्गदर्शन त्यांना लाभले आहे. एकोणीसशे ब्याण्णवपासून श्री गुरु आज्ञेने त्यांची प्रबोधनाला सुरुवात झाली. कन्सेप्ट क्लॅरिटी व्हावी म्हणून दासबोध, ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, विवेक सिंधू, पंचदशी या ग्रंथाचे मार्गदर्शन करण्यासाठी रत्नागिरीत अनेक अभ्यासवर्ग घेतले गेले. सज्जनगड या तपोभूमीवर त्यांनी दोन वेळा विचारसागर व नंतर पंचदशी या शास्त्रग्रंथाचे निरूपण काका परिवारातील साधकांच्या विनंतीनुसार केले.
ब्रह्मपुरीच्या साधकांसाठी सुद्धा त्या प्रवास करून आजही तिथे अभ्यासवर्ग घेतात. म्हणजे हे खरंच क्रेडिटेबल आहे की साधक येऊ शकत नाहीत मुरगुडपर्यंत ब्रह्मपुरीला राहत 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 असल्याने, तर त्या स्वतः आजही ब्रह्मपुरीला जाऊन तिथे अभ्यासवर्ग घेऊन या वेदांताच्या विचारांचा प्रचार प्रसार करतात. करोना काळात ज्योत्स्नाताईंनी ऑनलाईन अभ्यासवर्ग घेतले, त्यामुळे इथल्या साधक वर्गाप्रमाणेच विदेशातल्या साधक वर्गालाही त्यांच्या या अनुभवी ज्ञानाचा खूप उपयोग झाला. सध्या ज्ञानेश्वरी व उपनिषदावरील अभ्यासवर्गात त्या मार्गदर्शन करत आहेत. यूट्यूबवर पंचदशी व विवेकसिंधू या ग्रंथावरील अभ्यासपूर्ण प्रवचनं त्यांची उपलब्ध आहेत आणि साधना विचार या यूट्यूब चॅनलवरही त्यांची प्रवचनं आहेत. आपण सर्वांनी त्याच्या श्रवणाचा जरूर लाभ घ्यावा. मधुसूदन सरस्वती यांच्या भक्ती रसायन या ग्रंथावर दासगणू महाराजांच्या ओवीबद्ध टीकेच्या आधाराने विवरणात्मक लेखमाला लिहून त्यांचा भक्ती रसायन हा ग्रंथ प्रकाशित झालेला आहे. कधीही फोन केला तर ज्योत्स्नाताई काहीही न कंटाळता लगेचच शंका निरसन करून देतात. ही एक त्यांची खासियत आहे. आणि फोन लगेच उचलतात. उचलला नाही तर लगेच करतातही, कारण त्या काही बिझी असतील तरच फोन उचलत नाही. अशा या ज्योत्स्नाताईंचा खरं तर परिचय एवढ्याशा मुदतीत देता येणार नाही, पण आपल्याला त्यांच्याकडून ऐकायचं आहे, श्रवण करायचं आहे, म्हणून फक्त थोडक्यात एवढं सांगते की शिवगड आध्यात्मिक ट्रस्ट मुरगुड येथील सर्व अभ्यासवर्गांना आचार्य म्हणून त्या मार्गदर्शन सतत करत आहेत. आपण म्हणतो प्रभाते मनी राम चिंतित जावा. आज त्यांचा विषय काकड आरती आहे, रामचिंतन करण्याचाच आहे. तर या ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्य ज्योत्स्नाताईंना मी विनंती करते की आम्हाला काकड आरतीचा काय अभ्यास कसा आहे, म्हणजे तो एक अभ्यासाचा विषय आहे, हे आम्हाला आज कळेल तुमच्या.
वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मानी ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे, अपत्या फळी पाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.
माझ्यासमोर श्रीराम आहेत, श्री समर्थ आहेत. सगळ्यांना नमस्कार करते, आपल्या सगळ्यांना नमस्कार करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. खरं सांगायचं तर काकड आरती ही पहिल्यांदा घ्यायला हवी होती सेशनमध्ये, कारण उठवायचा हा विषय आहे ना. हा आपण देवाला शेजारती करून झोपवतो तसंच काकड आरती करून उठवतो. आता अभ्यास वर्गाची सुरुवात काकड आरतीने नको का व्हायला, पण तशी नाही केली आयोजकांनी, मला नंतर ठेवलं त्यांनी. म्हणजे माझं टेन्शन वाढत गेलं, आणखीन आता मी कशी बोलू असं मला झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की काकड आरती देवाला उठवण्यासाठी करतात. म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे, मुळात देव चेतन आहे, तो झोपतो, त्याला आपण शेजारतीने झोपवतो, त्याला आपण काकड आरतीने उठवतो. मंदाताई एक गोष्ट सांगतात नेहमी, आपल्याला माहिती असेल की एक खूप गरीब माणूस होता. आणखीन त्यांनी एकदा एका प्रवचनात ऐकलं की राम जो आहे तर तो त्याची उपासना केली तर आपल्याला काहीही देतो, माहिती असेल ही गोष्ट. तर त्याप्रमाणे मग तो म्हणाला की अरे बरं आहे, मग तेवढ्या गरिबीत देखील त्यांनी मग रामाची मूर्ती आणली, उपासना तो करायला लागला. पाच दिवस झाले, सहा दिवस झाले, आठ दिवस झाले, तरी काही त्याला परिणाम दिसेना. त्याचं दारिद्र्य होतं ते तसंच, थोडक्यात पी हळद हो गोळी अशा पद्धतीचा होता, पण मनापासून उपासना करत होता. रामाची उपासना चालली होती. फळ दिसेना, तो जरा कंटाळला की कधी मला मिळणार आहे. आणि असाच कुठेतरी प्रवचनाला त्यांनी ऐकलं, तिथे कृष्णाची महती ऐकली. आणखीन राम तर वनवासी, बराच काळ रामाचा वनवासात गेला, कष्टात गेला, सीताविरहात गेला वगैरे. कृष्ण कसा कायम वैभव संपन्नच. मग आपण कृष्णाची उपासना करायला हवी. कृष्णाची उपासना करण्यासाठी त्यांनी कृष्णाची मूर्ती आणली आणि रामाची मूर्ती कोपऱ्यात ठेवून दिली, काढली तिथनं की तू काही उपयोगाचा नाहीस, मी आता कृष्णाची उपासना करणार. कृष्णाची उपासना सुरू केली. आणखीन सगळं पूजा बिजा झाली व्यवस्थित, उदबत्ती लावायची वेळ आली आणि त्याच्या एकदम मनात आलं की अरे मी कृष्णाची उपासना करतोय, आणखीन उदबत्तीचा गंध तर सगळ्या खोलीत जाणार, म्हणजे रामाला पण मिळणार का, म्हणून त्याला द्यावा मी रामाला त्या गंध नाही देणार, त्यांनी मला काही दिलं नाही, मी त्याला तो गंध मिळून देणार नाही. म्हणून त्याने कापसाचे बोळे घेतले आणि त्या मूर्तीच्या नाकात घातले की रामाला गंध येऊ नये. आणि परत कृष्णाकडे वळला तर मागनं आवाज आला की वत्सा मी प्रसन्न आहे, तुला काय हवं आहे. आता त्याला प्रश्न पडला की ह्याला हेवा वाटायला लागला की काय, मी आता कृष्णाची उपासना करतोय म्हणजे मग माझ्यावरचं लक्ष नाही, सगळ्या आपल्या भावना आपण देवांना लावतो ना.
त्याला हेवा वाट नक्की हेवा वाटतोय म्हणून तो आत्ता प्रसन्न झाला. त्यांनी विचारलं की मग इतके दिवस काय झालं होतं, मी तुझी उपासना करत होतो तेव्हा का नाही माझ्याशी बोललास, तेव्हा का नाही विचारलंस? राम म्हणाले की अरे तू आत्ता मला जिवंत म्हणून ट्रीट केलास, आत्ता मला वास येतो हे तू स्वीकारलास. इतके दिवस तू माझ्याकडे मूर्ती म्हणून बघत होतास, तू माझ्याकडे मी प्रत्यक्ष तिथे आहे, चेतन आहे ह्या पद्धतीने बघतच नव्हतास. आणि असं असल्यामुळे मी तुझ्याकडे लक्ष दिलं नव्हतं. पण आज जेव्हा तू माझ्या नाकात बोळे घातलेस तेव्हा तू हे स्वीकारलंस की मला सुगंध येतो म्हणजे माझ्यात चेतना आहे, म्हणजे मी तिथे प्रत्यक्ष आहे मूर्तीत, हे तू आत्ताच स्वीकारलं आणि हे स्वीकारल्यामुळे मी प्रसन्न झालो. म्हणजे आता इथे काय आहे, आपण जे देवाला झोपवतो, उपासना जी करतो ना, ही सगुणाची उपासना आहे. काकड आरती काही आपण निर्गुणाला करत नाही, सगुणाला करतो. आणि सगुणाला जेव्हा आपण सगळे उपचार अर्पण करतो, काकड आरतीपासून सुरू होतात ते शेजारतीपर्यंत रात्री चालतात. हे जे सगळे उपचार आहेत हे आपण मूर्तीला करतो का देवाला करतो? आपण नेहमी पूजा करताना वगैरे ही गोष्ट खूप लक्षात ठेवायला लागते की आपण हे उपचार जे आहेत ते त्या देवाला देत असतो, मूर्तीला नाही. मूर्तीच्या माध्यमातून ते आपण देवापर्यंत पोचायचं असतं. हे खूप लक्षात ठेवायची गोष्ट आहे आणि आपण हे विसरतो. जर का विसरलो नसतो तर देव्हाऱ्यातले सगळे देव एका ताम्हणात घेऊन सगळ्यांच्या डोक्यावरती एकदा पाणी ओतायचं, एका पंचात घ्यायचे, पुसायचे, पुन्हा मांडायचे, ह्या पद्धतीने पूजा झाल्या नसत्या. अशा पूजा होतात, सर्रास होतात अगदी. यासाठी डॉक्टर काका नेहमी सांगतात की आपला एक देव देव्हाऱ्यात पाहिजे, त्याची मनापासून म्हणजे पूजा होते. अनेक देव असले तर अशा पद्धतीने होऊ शकतं. त्याला ते गंध परेड असं नाव देतात. टिक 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 चाललंय प्रत्येकाला एक एक. म्हणजे पुन्हा त्या कुंकवाच्या याच्यात बोट घालायचं देखील कष्ट घेत नाहीत, एकदा घालतात आणखीन सुरू. ही मूर्तीची मेकॅनिकल पूजा झाली. पण जेव्हा खरी आपण पूजा करतो, आरती करतो, सगळं हे जे आपण करतो ते तिथे चैतन्य आहे हे जाणून करायला लागतं. आणि हे जे चैतन्य आहे, चैतन्य आहे म्हणजे तिथे तो प्रत्यक्ष आहे, तो जो ईश्वर आहे, ईश्वररूप राम, मूर्तिरूप राम, काही मूर्तिरूप नाही, दाशरथी राम म्हणायला हरकत नाही, पण वास्तविक तो ब्रह्मरूप राम आहे हे मागे लक्षात ठेवायचं आहे. आणखीन तो ईश्वर रूपाने, अवतार रूपाने आपल्यासमोर ह्या मूर्तीत आहे आणि तो नक्की तिथे आहे, तो सगळं बघतोय, ह्या पद्धतीने आपली उपासना सुरू ठेवायची. आणि त्यासाठी त्याला आपण झोपवतो, त्याला सगळे दागिने घालतो.
असं नेहमी सांगतात की जोपर्यंत स्वतःला नटायची इच्छा आहे ना तोपर्यंत देवाला नटवावं, तोपर्यंत देवाची पूजा अशी करावी. जोपर्यंत स्वतःला खावंसं वाटतंय तोपर्यंत नैवेद्य देवाला दाखवावा. देव काय खाणार आहे हे जे आहे ना, हे आपलं जर का तेवढी निरीक्षा आपल्या बाबतीत झालो तर ठीक आहे, नाहीतर नाही. ती जी मूर्ती आहे ती तिथे मूर्ती केवळ लाकडाची, दगडाची, सोन्याची, चांदीची वगैरे नाहीये, तर तो तिथे प्रत्यक्ष आहे. ही भावना ठेवून शेजारती म्हणायची, ती भावना ठेवून आता त्याला मग उठवायचं, त्याला झोपवलं ना, मग आपण उठवतो देवाला. देवाला उठवायचं म्हणजे लहान मुलांना जसं आपण उठवतो, अरे उठ की म्हणून गार पाणी ओतून नाही. आमच्या लहानपणी पद्धत होती, मला उठवायचे माझे भाऊ कधी कधी, मी सगळ्यात लहान होते, सरळ गार पाण्याचा शिडकावा जोरात तोंडात तोंडावरती मारायचा. त्यांची ती पद्धत होती. त्यामुळे मी आधी उठेन ह्याची मी काळजी घ्यायचे. त्या धाकाने, जसा नरकाचा धाक असतो ना, त्याच्यामुळे लोक चांगली वागतात, तसा मला त्यांच्या उठवण्याचा धाक होता, काय पद्धतीने तसं मी उठवायचं. म्हणजे देवाला जे उठवायचं ते एकदम तिथे उचलायचं आणखीन त्याला तबकात घ्यायचा वगैरे नाही. काकड आरती आहे, काकड आरतीमध्ये देवाला हळूहळू सुस्वर स्वरात घंटा वाजवून वगैरे उठवायचं. आणखीन आपल्याला माहिती ह्याच्या मागे नुसतं भक्तीचं हे नाही आहे, उपासनेचं नाही आहे. आपले सगळे जे सांगितलेले आहेत उपचार, कुठेतरी त्याच्या मागे आरोग्य आहे, कुठेतरी त्याच्या मागे शास्त्र सांगितलेलं आहे, त्याच्या म्हणजे इष्टम धर्मेण योजयेत असं फडकेशास्त्री सांगत असत आम्हाला. आपल्या ह्याच्यात जे वागण्यामध्ये म्हणा किंवा आरोग्याला म्हणा जे चांगलं आहे ते पूर्वी धर्माच्या चौकटीत बसवलं जायचं आणि धर्माच्या चौकटीत बसवल्यामुळे लोक त्याप्रमाणे वागायचे. जसं संक्रांतीला तिळगुळ द्यावा, त्या काळात तो चांगला असतो म्हणून द्यावा. हे असे सगळे कशासाठी आहेत तर धर्माने धर्माच्या चौकटीत एवढ्यासाठी बसवलं आहे की त्या काळात तो पदार्थ योग्य आहे, त्या पद्धतीने वागणं योग्य आहे. पहाटे उठायला का सांगितलं आहे, तेव्हा सगळ्यात फ्रेश असतं, त्यावेळेस बुद्धी शाबूत असते, आणखी एकूणच वातावरण सगळं प्रसन्न असतं. म्हणजे जे काय योग्य आहे आपल्यासाठी ते धर्माच्या चौकटीत. मग आता काकड आरत्यात काय आहे? मुळात ती आरती आहे, म्हणजे देवाला आर्ततेने आळवायचं आहे आपल्याला. जोपर्यंत प्रेम आहे तोपर्यंत, त्याचा हा दुसरा अर्थ आहे आरती, जोपर्यंत प्रेमाचं आपल्या मनात आहे तोपर्यंत आरती करायची आहे ती, आणि प्रेमाने करायची, आर्ततेने करायची. मग ही जी आरती आहे ही काकड आरती म्हणतात. आपल्या इथे कार्तिक महिन्यात काकड आरती करायची खूप देवळात पद्धत आहे. कार्तिक महिन्यातच का? तपश्चर्या आहे ते, ते एक व्रत असायचं. समर्थांनी दासबोधात कार्तिक स्नान माग वगैरे अशा पद्धतीने उल्लेख केलेला आहे. नदीवरती थंड पाण्यात स्नान करणं ही तपश्चर्या आहे. देहाला वळण लावण्याचं म्हणूया किंवा देहाचे चोचले कमी करण्याचं हा एक तो उपाय होता. पहाटे उठून काकड आरतीला जायचं. खूप थंडी असते, पहाटे उठायचं. आपल्याला माहिती आहे इथे देखील पहाटे काकड आरती सुरू होते. त्यावेळी तिथे जायचं, काकड आरती करायची, देवाच्या बरोबर आपण पण पूर्ण जागं व्हायचं, आसपासच्या लोकांना पण जागं करायचं, घंटा वाजवून चांगल्या. आणखीन त्याच्यानंतर तिथे प्रसाद म्हणून काय देतात, म्हणजे सुरुवात जी आहे ती देवाच्या उपासनेने करायची दिवसाची. जसं अगदी उठताना देखील आपण कराग्रे वसते लक्ष्मीने सुरुवात करतो किंवा पृथ्वीला वंदन करून सुरुवात करतो, आपल्या याच्यात देवाचं विस्मरण घडू नये यासाठी ही सगळी व्यवस्था आहे. पहिल्यापासून शेवटपर्यंत, शेजारतीपर्यंत सगळी ही व्यवस्था देवाचं विस्मरण अखंड राहावं म्हणून आहे. ती मेकॅनिकली करायची गोष्टच नाही. आणखीन आता तिथे काकड आरती केली, सगळं आपण केलं व्यवस्थित, देवाच्या स्मरणात गेलो, नंतर प्रसाद मिळतो. आपल्याला माहिती आहे, आत्ताच सांगितलं लोणी साखरेचा प्रसाद. लोणी साखर का? एक तर थंडीचे दिवस, त्याच्यामुळे लोणी साखर आरोग्याला चांगली, आणि एकूणच उपाशी पोटी लोणी साखर खाणं चमचाभर हे पित्तशामक आहे. आम्लपित्त जे आहे त्याला ते औषध सांगितलेलं आहे की पूर्ण उपाशी पोटी सकाळी लोणी साखर चमचाभर खावं. आणखीन नंतर मग तासभर तरी काहीही घेऊ नये. पूर्वी काही चहा वगैरे ताबडतोब प्यायची पद्धतच नव्हती, म्हणजे चहाचीच पद्धत नव्हती. काय नंतर फलाहार वगैरे व्हायचा तो. पण त्यामुळे मला खरं सांगायचं तर वाटतं की देवाला जो आपण त्रास देतो ना, त्याने त्याचं पित्त वाढतं, आणि त्याचं पित्त वाढू नये, त्याला त्रास होऊ नये म्हणून काकड आरतीला त्याला हा नैवेद्य आहे. आपल्यासाठी पेक्षा सुद्धा देवाच्या आरोग्याची काळजी आहे तिथे. किती आपण त्रास देतो देवाला, देवाला सगळ्या बाजूने मला हे हवं, मला ते हवं, अरे काय तू, सगळ्या बाजूने आपण त्याला त्रासच देत असतो. त्याला ते नामदेवांची गोष्ट आहे ना की विठ्ठलाला म्हणाले की देवा तुझं बरं आहे, आपला तू उभा असतोस, तुला सगळेजण काय काय आणून देत असतात, मजा आहे तुझी. देव म्हणाले की नाम्या तू इथे उभा राहा एक दिवस, तुला आवडताय ना, राहा इथे उभा, मी जरा हिंडून येतो, मला पण बरं तुला पण बरं वाटेल. नामदेव उभे राहिले, लोक येत आहेत, पायावरती लोक आपटतायत किंवा बडवे आपटतायत त्यांचं डोकं पायावर.
गाऱ्हाणी मांडतायत, मला हे हवंय, सतत रडगाणी चालली आहेत, मनापासून नमस्कार करणारं क्वचित कोणीतरी एखादं आलं तर त्याची वाट बघायचे देव. चाललेलं आहे. नामदेव इतके कंटाळले, इतके कंटाळले की कधी एकदा संध्याकाळ होते आणि देव परत येतोय. देव परत आल्यावर म्हणाले, बाबा तुझं तुला लखलाभ, अजिबात नको, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, हे असतं. म्हणजे देवाचा जो आपला काकड आरतीचा चाललाय, देवाला जो त्रास आपण देत असतो त्याच्यासाठी जो लोणी साखर असतो ते देवाला त्रास होऊ नये म्हणून आहे, आपला त्रास त्याला होऊ नये. वास्तविक तो पूर्णपणे अलिप्त असतो. तुम्हाला गाऱ्हाणे मांडायचे ना मांडा, तुमच्या प्रारब्धात असलं मिळेल. केवळ जर का आर्तभक्त मान्य आहे देवाला, अगदी खरं आहे, पण ती आर्तता खरी पाहिजे. आणखीन आर्तभक्ताचं काय असतं सांगू का, जेव्हा आपण कुठचीही गोष्ट देवाला मागायला जातो, आणखी नवस वगैरे बोलतो, चांगलं आहे, बाकी कुठल्याही मार्गाने हे करण्यापेक्षा देवाला नवस बोलणं, देवाकडे मागणं हे केव्हाही चांगलंच आहे. पण आपला संबंध तिथे संपून जातो हो देवाशी. आपल्याला देवाने काय हवं ते दिलं की आपला त्याचा संबंध संपला. ही वाण्याची देवघेव मी म्हणते नेहमी की मी ज्याला नमस्कार केला त्यांनी मला दिलं, संपलं. अशा पद्धतीने नाही आहे. देवाच्यासाठी देवाला नमस्कार करायचा. मागायचं असलं तर सद्बुद्धी मागावी, सच्च्या ठिकाणी माझी बुद्धी ठेव किंवा मला चांगली बुद्धी दे. त्याच्या पलीकडे देवाच्या जवळ मागायची काय गरज आहे? देवाला आपल्या मनातलं सगळं कळतं ना. त्या सिरियल आणखीन सिनेमा ह्याच्यात जसं देवळात जाऊन धावत जाऊन घंटा वाजवत हाताला अगदी रक्तवाहीपर्यंत घंटा वाजवायच्या आणि मग देऊळ हलताय, आणखीन देवातल्या मागणं असे प्रकाश येत आहेत, अशा पद्धतीचं काही नसतं. आपल्या इथे जर का देव माझ्या अंतःकरणात आहे, सगळीकडे देव आहे, माझ्या मनातलं त्याला नाही का कळणार? आपण अंतरात्मा म्हणतो, आतमध्ये आपल्या देव आहे म्हणतो, प्रत्येक ठिकाणी देव देव म्हणतो. आपण बोलताना गीतेतलं उद्धृत करतो की ईश्वर सर्व भूतानां हृदयेशे अर्जुन तिष्ठती वगैरे, म्हणजे ईश्वर सगळ्या भूतांच्या हृदयात आहे. मग जर का तो माझ्या हृदयात आहे, जर का तो चारी वाणींचा चत्वार वाचा म्हणून गणाधीश जर आत्ताच झालं, चारी वाणींचा जर का तो ईश्वर आहे, तर मला कळायच्या आधी त्याला नाही का कळत माझ्या मनात काय चाललंय ते? आपल्या परावाणीच्या आधीच त्याला कळलेलं असतं. स्फुरण आपलं परावाणीत होतं त्या विषयाचं.
त्याला केव्हाच कळून गेलेलं असतं आपल्याला काय म्हणायचं आहे ते. मग कशाला ओरडाआरडा करून जोर जोरात त्याच्याशी बोलायला जायचं. त्याला कळताय. मनापासून नमस्कार करावा, मनापासून त्याची प्रार्थना करावी, मनापासून आरती करावी. काकड आरती हेच आहे. आता संपूर्ण जी आरती आहे आपण म्हणून टाकतो सकाळचा एक उपचार म्हणून, त्याच्या पुढे काय आहे? केवळ उपचार म्हणून आपण म्हणून टाकतो, त्याचा अर्थ आपण मन विचारात घेत नाही. मी काकड आरती ही निवडली याला कारण हेच आहे की नेहमीचे आपले उपचाराचे जे काय म्हणूया आपण स्तोत्र वगैरे जी आहेत किंवा संध्याकाळी आपण उपासना करतो त्यांचा अर्थ न समजून घेता उपासना करतो. संध्याकाळचं देखील जर का करुणाष्टक त्याच्या मागचा अर्थ लक्षात घेऊन आपण म्हणत गेलो तर डोळ्यातनं पाणी आल्याशिवाय राहत नाही. देवाला आपण प्रार्थना जी करतो ती अशी अंतःकरणापासून करायची. काकड आरतीचा अर्थ लक्षात न घेता जेव्हा आपण करतो तर त्यावेळी त्याच्यातला इतका सुंदर अर्थ आहे या काकड आरतीचा, तो आपण मुकतो त्या अर्थाला. आणखीन त्यामुळे हा विषय घ्यावा असं वाटलं मला. आयोजकांनी परवानगी दिली, त्यामुळे मग हा विषय घ्यायचा ठरवला. तर आपल्याला आरती माहिती आहे की काकड आरती परमात्मया श्री रघुपती राजा राम रघुपती, परमात्म्याला आरती आहे. इथेच पहिल्यांदा आलं की राजा राम आहे, श्रीराम आहे, तोच परमात्मा आहे. तो केवळ मूर्ती नाही आहे. परमात्मा म्हणजे परब्रह्म. केवळ आत्मा म्हटलेलं नाहीये, केवळ ईश्वर म्हटलेलं नाहीये. परमात्मया म्हणजे तो प्रत्यक्ष परब्रह्म आहे. इथे सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं आहे, पण आपण केवळ मूर्तीकडे बघत राहतो, मूर्तीचं सौंदर्य विचारात घेतो, त्याच्या मागचं तत्व जे आहे ते विचारात घ्यायचं आहे. विचारात घेताना काकड आरती करतेय, परमात्म्या रघुपतीला करतेय. रघुपती म्हणजे आता तो दाशरथी राम झाला. चत्वार देवांचा थोडासा विचार झालेला होता मला वाटतं की मूर्ती, समर्थांनी चत्वार देव निरूपण म्हणून पूर्ण समासच लिहिलेला आहे दासबोधात की मूर्ती, ती मूर्ती कोणाची आहे? अवताराची आहे. अवतार कोणाचा आहे? ईश्वराचा आहे. ईश्वर कुठून आला? जे आपल्याला सांगितलं मायोपाधिक ब्रह्म, मायेचा ज्यांनी स्वीकार केलेला आहे असं ब्रह्म, थोडक्यात साध्या शब्दात म्हणजे ब्रह्मच, पण त्यांनी जगाच्या निमित्त आहे, तोच अवतार आहे, तोच ईश्वर आहे, आणखीन तोच ब्रह्म आहे. मागे मागे आपण जर का गेलो तर आपण ब्रह्मापर्यंत पोचतो. म्हणजे ही आरती जी आहे, जी अत्यंत प्रेमाने करायची आहे, ती जरी त्या ईश्वराची किंवा अवताराची असली तरी त्याच्या मागे आधी आहे ते परब्रह्मच साकार झालेलं आहे.
जे श्रीगुरूंच्या बद्दल पण म्हणतात की ब्रह्मवेद ब्रह्मैव भवती म्हणून जे म्हटलेलं आहे, शास्त्र सांगतं की तो देहासकट तो ब्रह्म होतो. जो ब्रह्म जाणतो, अखंड ब्रह्मानुस्मरणात स्मरणात राहतो, त्याच ह्याच्यात असतो, तो देहासह ब्रह्म होतो. म्हणजे तिथे मनुष्य भावना नाही. जे गीतेत भगवान श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की मला जे मनुष्य बुद्धीने बघतात ते कृपण आहे. कृपण म्हणजे थोडंसं बघणार आहे. तो व्यापक आहे, तो केवळ त्या देहापुरता मर्यादित नाहीये. हे लक्षात घेऊन कृष्णाच्याकडे बघावं असं भगवद्गीतेत स्वतः भगवान सांगतायत. ते इकडे आपण लक्षात घ्यायचं. म्हणजे कुठलाही परमार्थिक ग्रंथ वाचताना तेवढ्यापुरतं न बघता बाकी पण आपल्या मनात रेफरन्स आले पाहिजेत आणि त्या तारा आपल्याला, दोरे आपल्याला धागे हे जुळवून घेता आले पाहिजेत. आणि असे जेव्हा आपण हे जुळवून घेतो तेव्हा सगळे संत एकच कसं सांगतायत, जे श्रुतीत सांगितलंय तेच संतांनी कसं सांगितलंय हे आपल्या लक्षात येतं की कोणीही संत आपल्याला श्रुतीच्या पलीकडे सांगत नाही. आपल्याला वेदांचा आणि उपनिषदांचा नाही ना अभ्यास करता येते, संतांच्या ग्रंथांचा मनापासून अभ्यास केला तर तेच आपल्याला फळ मिळत आहे, आपल्याला तेच ज्ञान मिळत आहे. पण त्याच्यासाठी थोडा शास्त्राभ्यास करायला लागतो. हे अगदी खरं आहे, मान्य आहे. केवळ संतांच्या ग्रंथांचा अभ्यास केला तर त्याच्या मागचं आपल्याला आता जसं परमात्मया म्हटलं तर केवळ परमात्मा म्हटल्यानंतर त्याचा सगळा आवाका आपल्या लक्षात येत नाही. शास्त्र जर का वाचलं तर परमात्मा म्हणजे नक्की कोण हे आपल्याला कळतं, आपण त्या पद्धतीने विचार करायला लागतो आणि मग हा परमात्मा माझ्या हृदयात आहे असं शास्त्र सांगतं. हे सगळे विचार मग आत्मारामाची उपासना होते. हे शास्त्राच्या अभ्यासाने आणि संतांच्या अभ्यासाने आपल्याला कळून जातं आणि ते सतत अप्लाय करायला लागतं आणि स्वतःला ते लावून घ्यायला लागतं. लोकांच्याकडे बघायचंच नसतं, सतत स्वतःच्याकडे बघायचं असतं आणि तसा अभ्यास करायचा असतो. तेव्हा काकड आरती केली आहे ती ह्या परमात्म्याला केलेली आहे, रघुपतीला केलेली आहे. वास्तविक तो कधी परमात्मा झोपत नाही, पण आपण आपले सगळे जे गुणधर्म आहेत ते देवाच्या ठिकाणी कल्पना करतो, कारण आपल्याला आपल्यासारखा देव हवा असतो ना, त्याला फक्त काहीतरी थोडंसं वेगळं आपण देतो, जास्त ॲट्रिब्यूट देतो. जसा भगवंत हे विष्णूला चार हात देतो, अप्रतिहत सामर्थ्य देतो, मनानेच निर्माण केलेलं आहे. जाऊन दे, ते नको बोलायला. पण रघुपतीला अशा पद्धतीने तो परमात्मा रूप आहे, अशा रीतीने त्याची ही काकड आरती करायची. मग काय होतं, जीवी जीवा प्रकाशली कैसी निजात्म ज्योती म्हटलंय. इथे जीवी जीवा, साखरे महाराज म्हणायचे की तुम्ही कोकणस्थ लोक जे असतात ते अतिशय शुद्ध बोलता म्हणे. आता नाही बोलत, पण ते जे अनुनासिक शब्द उच्चारतात ना, तो अनुस्वार तिथे अर्थवाही आहे. जीवी, व वरती त्या वी वरती अनुस्वार आहे म्हणजे जीवामध्ये. नाहीतर जीवी म्हणजे काय, जीव जीवी असं काही नाही.